MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील म्हसवड येथे सरस्वती विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेजमध्ये रथसप्तमीचं औचित्य साधून महिला पालकांकरिता सौ बिराजदार मॅडम यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून विविध खेळासह हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. सरस्वती विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेजमध्ये महिला पालक शिक्षकांचा अधिकाधिक सहभाग आणि संबंध दृढ होण्यासाठी शाळेत हळदी कुंकू आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. विशेष म्हणजे यावेळी अनेक मनोरंजनापर खेळाचे आयोजन करण्यात आले. उपस्थित महिलांनी मिळून अनेक खेळांमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. यावेळी रांगोळी प्रदर्शन ही आयोजित करण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम मुख्याध्यापक आणि संस्थेच्या सचिव उमा शेटे यांनी आपल्या शालेय जीवनाला उजाळा देत स्वागत केले, तर स्वाती मॅडम यांनी आभार मानले. शाळेतील शिक्षिका, महिला, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेतील सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.